नमस्कार. इथं उपस्थित सर्व शेतकरी बांधवांचं, त्याचप्रमाणे कृषी सहाय्यक साहेब आपल्याला इथं लाभले, त्यांनी वेळात वेळ काढून इथं आपल्याला वेळ दिला, याबद्दल त्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो. आणि आज आपण सुपर केन नर्सरी, आता जर शेतकऱ्यांचं बघायचं झालं तर नर्सऱ्यांच्याकडनं रोपं घेतात तर ते 2.5 रुपये 3 रुपयेपर्यंत असं कॉस्ट जात्या. तर त्याची कॉस्ट कॉस्ट कशी कमी करता येईल यावर एक पर्याय म्हणून सुपर केन नर्सरी. तर सुपर केन नर्सरीचं पहिलं म्हणजे महत्वाचा मुद्दा काय, मेन हेतू काय त्याचा, की आपल्याला कमी खर्चात एक चांगल्या पद्धतीचं बियाणं आपल्या शेतातच उपलब्ध झालं पाहिजे, म्हणजे तयार करून झालं पाहिजे. तर पहिल्यांदा का प्लॉट निवडताना एक 9 ते 10 महिन्याचा प्लॉट जो ताजा असेल, त्याच्यामध्ये गवताळ नसेल किंवा मावा पडलेला नसेल किंवा असं जास्त बारीक कांडी नसेल, ह्या हिशोब आपण प्लॉट सिलेक्शन केला पाहिजे. त्यानंतर आपल्या एकरी जवळजवळ ही 400 ते 500 ऊस लागतात आपल्याला एकरी.
400 ते 500 ऊस.
मग त्याच्यानुसार आपण एक 5,000 ते डोळ लावतो एकरी आपण. त्यानुसार आपल्याला समजा जर नर्सरीकडनं रोपं घ्यायची म्हणलं तर आपल्याला त्याला 25 एक हजारापर्यंत खर्च जातोय. म्हणजे समजा 5,500 जर रोपं लागली तर 2.75 रुपयापर्यंत सगळ्या लावणी सकट खर्च जातोय. तर ते 21, 22, 25 हजारापर्यंत जातोय तेवढा खर्च. तर तो खर्च आपल्याला कमी करता यावा आणि त्यानुसार दुसरीकडे शेतकऱ्यांनी ती पैसे वापरावं, ह्यासाठी सुपरकेन नर्सरीचे हेतू आहे. आणि सुपरकेन नर्सरी म्हणजे हेतू काय आहे की अजून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्याला कशा पद्धतीने भेटेल ह्याच्यावर आपण जास्त फोकस करणार आहे.
म्हणजे जर थोडक्यात म्हणायचं गेलं तर कमी खर्चात, कमी वेळेत सशक्त बियाणं आपल्याला, निरोगी आणि सशक्त बियाणं आपल्याला यातून मिळू शकतं या. तर
आणि त्या पद्धतीने आता नर्सरीवाले काय काय खोडव्याचं पण म्हणजे रोप घेतात. तर खोडव्याचं जर असलं का नाही तर प्रोडक्टिव्हिटी, गवताळ वगैरे ही पण त्यामध्ये येते, आपल्याला माहित नसतं.
हो, घेते ते, होय.
तसं आपल्याला जर स्वतः आपण बियाणं जर घेतलं तर आपल्या शेतकऱ्याला माहित असतं की आपण चांगलंच बियाणं वापरले. जसं की संत तुकाराम महाराज म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तसं त्या पद्धतीने आपलं बियाणं जर चांगलं असेल तर 30% उत्पन्न इथंच आपण वाढवले, असं हेच आहे. तर पहिल्यांदा आपण ह्याला काल रात्री 24 तास चुन्याच्या निवळीमध्ये आपण ह्याला सीड ट्रीटमेंट पहिल्यांदा दिलेलं आहे. काल रात्री आम्ही 9च्या आसपास ही केलेला आहे आणि आज सकाळी आम्ही काढलेला आहे. तर चुन्याच्या निवळीचं हेतू काय आहे की निरोगी आपलं जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ही वाढती आणि त्याच्यामध्ये हीट असते आणि कॅल्शियमचं प्रमाण त्या चुन्याच्या निवळीमध्ये जास्त असते. त्याच्यामुळे जे डोळा आहे ह्याला एक चांगलं म्हणजे उगवून याचं आणि रोगप्रतिकार शक्ती यावी म्हणून ही चुन्याच्या निवळीचा वापर केलाय.
आणि जी कांडी पडण्याची, आपण कांडी तोडण्याची जी हे आहे, ती कांडी बघू शकता.
पद्धत.
बुडक्या साईडला जी कांडी आपण ठेवल्या नाही, चार बोट बुडक्या साईडला ठेवल्या आणि शेंड्याकडल्या साईडला दोन कांड्या ठेवल्या, ज्यामुळे काय होतं या अन्नद्रव्य घेताना त्या कांडीला म्हणा जोम येतो या, जास्त प्रमाणात येतो या.
हा, हे बघ, खालच्या बाजूला जास्त पाहिजे. हा हा,
नर्सरीचं कसं असतंय, कट तेवढीच करून आपली हे असत्या, हे असं आपलं सशक्त येते ती नर्सरीचं असं हे आपलं देठ पण त्याचा आपलं एकदम जोमदार येतो कोंब त्याला
ही काय असा ऊस असतो का नाही, ही न्यूट्रिशन असं चाललेलं असतं ह्या ऊसाचं. त्यामुळे हिकडची कांडीचा काय उपयोग नसतो ह्या डोळ्याला.
बुडक्या कांडी.
ही सगळं असं असं सगळी त्याचं न्यूट्रिशन चालू असते त्याचं. हा, त्यामुळे अशी कांडी कट झाली पाहिजे महत्वाची. ही झाल्यानंतर आपण दुसरी ट्रीटमेंट करणार आहे की क्लोरोपायरिफॉस आणि बाविस्टीन ह्याच्यामध्ये म्हणजे कीटक जी खोडकीड वगैरे सुरुवातीच्या स्टेजमध्ये लागते, मधनं ती पाणी पांढरं झालेलं असतं, त्याच्यामुळे ही करू शकतो. आणि बुरशी जी झाली असते रेड रॉट वगैरे ती झालेलं असतं सगळं बॅक्टेरियल जी सगळं, ही आपण त्या बुरशीनाशक मधनं कव्हर करू शकतोय. मग ती ती ट्रीटमेंट दिल्यानंतर मग आपण ह्या पद्धतीनं असं एकत्र पद्धतीनं असं पसरून घ्यायचं ह्याच्यामध्ये.
हे बेड तयार केलं याच्यावर पसरून घ्यायचं.
हा, बेड पद्धतीनं.
बेड तयार करून
आणि कमीत कमी एक 20 ते म्हणजे 22 दिवसापासून 28 दिवसाच्या मध्ये ही म्हणजे 22 दिवसानंतर आपण लावण्यासाठी योग्य आहे. पण 28 दिवस जर पुढे जाऊन द्यायचं नाही ते म्हणजे आपल्याला रोपही
जून होतंय, रोप जून होतंय, ते लागण्यासाठी उपयोग होत नाही.
हा.
आणि आपण जेव्हा हे करतो, जेव्हा कांड्या हातरून घेतो,
हो, 22व्या दिवशी, 22 ते 28व्या दिवशी त्यामध्ये आपण घेऊ शकतो लावायला.
कांड्या हातरून घेतल्यानंतर त्यावर आपण ॲसिटोबॅक्टर ती जीवाणू आहे, त्या बॅक्टेरियाची फवारणी केली तर ती बॅक्टेरिया काय करते, साखर जी ह्याच्यात आपल्या ऊसातली जी साखर असते त्या साखरेवरती जगत असते. आणि त्यामुळे ती काय होते, त्यातलं त्या ऊसावर एकदा जगलं ते ऊसात वाढत जातं, ते जसं ऊस वाढत जातो तसं त्यातलं ते बॅक्टेरिया वाढत जातो. आणि ते काय करते, या बॅक्टेरियाचं काम कसं आहे, जी आपल्या पर्यावरणातलं नत्र आहे, नायट्रोजन आपण म्हणतो, ती ही करून घेते, अपटेक करून घेते.
वातावरणातला
त्यामुळे आपली म्हणा ऊसाची काळोखी ओळखी काळोखी जी असते ती त्या आपल्या ऊसाला आपल्याला भेटू शकते.
आणि जे युरिया वगैरे टाकतो त्याचं पण प्रमाण आपल्याला कमी देता येते, त्याचं.
कमी देता येतं. उद्या युरियाचं प्रमाण कमी करून हे असं
आता ह्या कांड्या एक डोळ्याच्या केल्या, त्या चुन्याच्या निवडीत तुम्ही बुडवले, त्याला 24 तास झाले.
हा. हो.
का बुडवण्याचं कारण तर ही जी बाजू आहे ही तांबडी होऊ नये किंवा ह्याला बुरशी येऊ नये म्हणून, आहे का नाही?
हो.
नाही नाही, कॅल्शियमचं प्रमाण त्यामध्ये वाढतं.
कॅल्शियमचं प्रमाण, त्यात कॅल्शियम कांडीत कॅल्शियम पण जातं. आणि जी उष्णता म्हणतो ना आपण, हा,
नाही आता दादा आमचे मित्र काय म्हणते दादा की हे तांबड होऊ नये म्हणून, तर ही
22 तीन.
ती
तांबड कसं झालंय मग?
कुठलं?
नाही, त्याला अजून द्यायची आहे ती.
याला पोचलं नाही काय ते तुम्ही?
नाही नाही, ती ट्रीटमेंट द्यायची आपल्याला,
ती ट्रीटमेंट अजून पुढे
ती त्याला अजून आपण ट्रीटमेंट
ती ट्रीटमेंट द्यायची आहे बाविस्टीन ही आपण त्याच्यामध्ये घेणार आहे की अजून ही अजून.
मग ह्याला दिल्या काय?
नाही नाही नाही, ह्याला नाही, ही अगोदर ह्याला ह्याला इन्फेक्शन झालेलं आहे की
अजून आपण ट्रीटमेंट ती हा
त्याला झालेला आहे, झालेला आता पण हे प्रिव्हेंटिव्ह घ्यायचं, फिटणं पुढच्याला कोणाला ती होऊ नये लागणार.
झालेलं आहे, त्याला ट्रीटमेंट द्यायची आहे अजून. हा, हो नाही.
होऊ नये त्यासाठी आपण हे करायचा.
ही त्यात मिसळायचं नाही म्हणा, हे झालेलं त्यात मिसळायचं नाही.
नाही नाही, ही आता सी ट्रीटमेंट मध्ये केलं का नाही एकदा बुडवून, मग ह्याचा काय.
आपण ते
कमी झालं नाही दिसून
हा
लाल ह्यात करणार.
आले म्हणून म्हटलं आपलं विचारावं तुम्हाला.
एखाद्याचं लाल होतं ती, कारण कसं असतं एक
हा हा हा.
एखाद्याच होणार केला लो, त्याचा काही विषय नाही, पण जे सगळ्याच होणे.
ते रोप तसं होऊ शकतं.
नाही नाही नाही, सगळ्याच नाही होत.
हा, चालतंय चालतंय, आता पुढलं घ्या काय असेल.
आणि विषय कसा आहे, आता जर पावसाळा असला तर काका म्हणले की पावसाळा असल्यामुळे की त्याचं पाऊस जास्त झाल्यामुळे उगवून येत नाही, त्यामुळे आपण पोत्याचा वापर ह्याच्यामध्ये केला नाही.
ह्याच्या अजून पोत्याचा पण वापर करता आला.
सचित्र पद्धतीने म्हणजे आपण काय होते, ती ठिका पण असते, त्या
हा.
लागवडीची.
ठिक्यामुळे कसं असते, ठिक्यावर आपण केलं म्हणजे काय करते, एकदा तयार झालं की डायरेक्ट उचलून आपल्याला पाहिजे तिथं घेऊन जाता येतं.
मग ती 22 दिवसात ठिक कुजणार नाही का?
आणि तिथे तिथं नाही नाही, तुझं वगैरे काय नाही, त्याला काय होत नाही ठिक्याला.
नाही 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 नाही, काय होत नाही.
युरिया दिला तो.
युरियाचं नाही आपलं आपल्या आपली जी
युरियाचं वगैरे डीएपीचं.
नाही, ती भारी पद्धत आहे बरं का,
ठिकी असते ना, हा ती
हा, पद्धत आणि
ती भारी पद्धत आहे.
हा ठिक्याला पण न्यायला पण
न्यायला पण आपलं
मग आता
म्हणजे आपल्याला
प्रॉपर येतंय हो.
ह्यानं जर जादा मुळी सोडली प्रमाणापेक्षा तर काढायला
ट्रान्सपोर्टेशन
नाही नाही, 22 23व्या
बियाणं
22 दिवसापर्यंत
दिवशी लगेच आपण रोप
22 त्या दिवशी
त्याचं वय झाल्याशिवाय त्याला मुळी सुटत नाही.
काढायचं.
बर बर.
काढायचं
आणि 22 काढायचं,
माती
तुम्ही ती त्याची काळजी करू नका.
22 28. कोंब येणार की तोपर्यंत,
हा हा
बरोबर.
कोंब येणार.
खूप येतो.
पाणी
5-7 दिवशी, आठव्या दिवशी तर असा दाबदीसारखा कोंब आपल्याला दिसून येतोय.
हा.
आठव्या नवव्या दिवशी
चांगलं होतं दोन दोन बर बर.
व्यवस्थित आपण केलं, व्यवस्थितरित्या आपण त्याला केलं.
आणि 30 ते 40 पैशामध्ये आपल्याला ही रोप आपल्या चांगल्या
तयार
आपल्या घरचं आहे बी तयार होत्या.
पद्धतीचं नर्सरीपेक्षा आपल्याला चांगल्या पद्धतीचं रोप भेटते.
2 रुपये वाचले.
हा, 2 रुपये वाचते. जरी 5,500 रोप लावली तरी आपलं 11,000 रुपये इथंच वाचले सगळं.
बर.
हा, आणि आपल्या पाहिजे असं आपल्याला
शुद्ध बियाणं मिळालं आपलं आपल्याला.
आणि आपलं बियाणं घरचं असल्यामुळं बियाणं सशक्त आहे,
आप सशक्त
सशक्त. हा,
निरोगी आहे, ती काय विकत आणायचं नाही कुठनं.
बियाणं आहे, होय की.
नाही नाही नाही, हो.
फक्त आता हे कसं होणार दादा बरं का, आता आपल्याला अजून अवधी आहे तुम्हाला मिळाला किंवा अजून 20-25 दिवसांनी तुम्ही लावू शकता म्हणून. पण आम्ही आता अडसाली लावणारे शेतकरी काय करतो, ते 1 जूनला म्हणजे 1 जूनला लावायचं, मग लावायचं तर ते 1 जूनच्या अगोदर ही तयार करायला पाहिजे.
एक मेला तुम्ही ही लागण
20 दिवस 25 दिवस
एक महिना
करायला
अगोदर.
20-25 दिवस अगोदरच त्याची
20-25
हा, म्हणजे जूनच्या आधी जो महिना आहे.
सुरुवात पाहिजे.
आपल्या लागणीच्या अगोदरचा हा प्लॅन सगळा पाहिजे, लागणीच्या अगोदरचा.
हा हा, बरोबर आहे.
त्या हिशोबानं म्हणजे आपण लागणी पुढं आपण नाखून येतो.
कमी कमी खर्चात चांगलं बियाणं तयार
चांगलं बियाणं
हा, एक नंबर चांगल्या
होतं थोडक्यात.
हे कसं होतंय
पद्धतीचं होत.
नर्सरीवाल्यांचं आपल्याला कळत नाही.
म्हणजे म्हणजे कसं म्हणजे कुठं घेतलं पाहिजे, मे महिन्यात घेतलं पाहिजे, बरोबर.
मे महिन्यात घेतलं पाहिजे.
मे महिन्यात उन्हाळी पाऊस असतो, भरपूर असतो उन्हाळी पाऊस, असं गरजून वगैरे पडतो.
हो.
आता ही करायचं असं हे म्हणत होती पोत्याचं करायचं असतंय, पोती त्याच्यावर टाकायची, इकडं तिकडं त्याच्यावर टाकायचं, काढायला बरं येतं. त्यांना सांगितलं की मी करत नाही झालोय ते, जास्त पाऊस झाला काय झालं ह्याची लेवल तितकीशी लेवल येणार.
तुमचा पण तुम्ही अगोदर केलेलं त्याचा पण ते अनुभव सांगा की.
हा, मी स्वतः केलं होतं ती. मी हे तुमचं सुपर केन नर्सरीचं प्लॉट एक दोन तीन झालेत झालेत पोती टाकून, हा पोत्यावर पण केला असा.
आणि काकांच्यात बी केलं होतं का तिकडे पलीकडे?
आता ह्यांनी केला अशा पद्धतीनं पण केला, ही जरा बऱ्यापैकी सक्सेस आहे. ते पण सक्सेस होता, फक्त निसर्गाचा आपल्या हातात नाही, पाऊस किती पडल कधी पडल.
बरं, ह्याच्यावरती कोकोपीट जर समजा टाकलं आणि टाकून त्यावर जर ही नर्सरी ठेवली तर कोकोपीट मऊ असते का नाही, ते काय आटून
अजून चांगलं, अजून भारी. काढायला
आणि त्याच्यात आणखीन थोडं
येत नाही किंवा जाम होत नाही, तर ते
काढायला सोप
शेणखत मिक्स केलं तरी त्याच्यापेक्षा चांगलं आहे.
उपटताना मुळे तुटणार नाही त्या.
होय की,
हो हो
ते सुद्धा आपण करू शकतो
काढायला सोपं.
शेणखत गांडूळ खत टाकलं तरी
ह्याच्यावर.
हो, चालतंय. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
चालतं.
शेणखत, गांडूळ खत आणि कोकोपीट मिक्स करून
शेणखत नाही.
हा, टाकलं
मातीत असं जर त्याच्यावर टाकलं
केलं का नाही
तर म्हणजे ते
बेस्ट, अजून चांगलं.
एक नंबर मग तयार होतं.
मऊ राहणं आपण काय मुळीच तुटल.
शेणखत कसं शेणखत टाकल्यावर ते भुसभुशीत असतं, पण काढाय बरोबर आहे, पण शेणखत लागाय त्याला वेळ लागतो. जसं गांडूळ खत टाकलं तर लगेच अपटेक होतो त्याचा.
शेणखत टाकल्या टाकल्या आपल्या जमिनीला गावाला शेणखत.
गांडूळ खत आणि कोकोपीट चांगलं, बेस्ट.
हा,
चालेल चालेल, घ्या आता पुढचं काय असेल ते बघा मग.
असं आहे. होय, आता काय करू, कांदे आपण पुढची ट्रीटमेंट देऊन चालू करू हे पूर्ण.
हो हो हो, चालेल चालेल, ठीक आहे.
हा, कर.
हे आता घरचं सशक्त बियाणं आहे, 9-10 महिन्याचं आहे, बियाणं मोठं आहे, बरोबर.
हा हा
आता ही तुम्ही इकडून त्याचा प्रवाह चालू होतो, इकडची कांडी अंतर कमी ठेवलं तर चालतंय,
हा हा,
हा
बरोबर. पण आता आपल्याला हीच कांडी ह्याच्यावर न करता
चालू आहे ना?
हा
मोठ्या ह्याच्यामध्ये करायची आहे, कुठल्या मोठा ट्रे असतो
लागण करा ट्रे 42
बर, हा हा
ट्रे.
50च्या ट्रे मध्ये.
42चा किंवा 50चा काय असतो त्यात करायची आहे, तर मग एवढी तोडावी लागणार आहे की नाही
हा हा बरोबर
हो
हो, त्यामध्ये मोठी करा ठेवायला लागणार.
काय? मग ह्याची ताकद पुन्हा कमी होणार की,
होती.
हो,
हो, ताकीद कमी होती
मग ही
होती होती.
त्याची,
जेवढी ह्याच्यावर करेल एवढा फायदेशीर आहे
फायदेशीर आहे, त्यामुळे ती सुपर केन.
सगळ्यात बेस्ट सुपर नर्सरी
सगळ्यात बेस्ट.
सुपर गेन नर्सरी आहे.
बर.
सगळ्यात बेस्ट, कुठल्याही ट्रेपेक्षा कुठल्याही पोती.
नर्सरीत आपल्याला कळत पण नाही ते खोडव्याचं बियाणं आणलंय का लागणीचं आहे का नेडव्याचं आहे.
आपण त्या नर्सरी विकणारा
तिथं आपल्याला कळतंय आपलं घरचं बियाणं असल्यामुळे. हा.
हा,
प्रामाणिकपणा निघलं पाहिजे की
हो, ते होय, ते त्यांच्या
बरोबर की बरोबर.
त्यानं काय खोड्या नेडव्यात विकून मग पुन्हा
त्यांच्यावर.
मग ते
शेतकऱ्याचं ही होणार, नुकसानच होणार की हो.
होच.
आपला तोटा आहे मग. म्हणून त्यांनी काय सांगितलंय, आपल्या स्वतःच्या वावरातलं बियाणं प्लॉट असावा,
आणि गवताळ
आपलं हा
आणि
निवडावा असं
निवडा.
गवताळ जे म्हणताय ना तुम्ही गवताळ, ती आम्हाला काही अंशी म्हणजे VSI ला सांगितलं की एखादा ऊसाचा समजा गवताळचा आहे आणि तो तोडताना कोयता त्याचा लागला, दुसऱ्याला लागला, तर ती बियाणं सुद्धा गवताळ नसलेलं सुद्धा, हा म्हणजे गवताळ नसल्या सुद्धा होतोय.
हा. हा. हम्म. कोयता, हा, त्याचा कोयता दुसऱ्याला लागत आहे. गवताळ जो बियाणं होते ते गवताळ होते परत त्यात त्याचा अंश उतरून.
होतंय.
तर मग आता त्याला काय काळजी घ्यायची?
एवढं हे आहे
त्याला हॉट वॉटर ट्रीटमेंट म्हणून एक आहे.
म्हणून
त्याला काय असतंय माहितीये का, जरी चुकून आपल्याकडं तसं झालं, समजा आपण कोयता ते वापरला तर त्याला कशी गरम पाणी करून असं नाही 52 डिग्री पर्यंत आहे का नाही पाणी गरम करायचं ते, आणि त्या उकळलेल्या पाण्यात त्या कांड्या एकदा ही केल्या का नाही 15 मिनिटासाठी कांड्या ठेवायच्या आणि त्या कांड्या परत ही घ्यायच्या.
बर.
असे असे आम्हाला ते हे आहे आमच्या अभ्यासात आहे ते.
वापरायचे किंवा कोयता बियाणं तोडायला घेताना गरम पाण्यातनं उकळून घ्यायचा.
म्हणजे
उकळून घ्या.
पहिले जसं इंजेक्शन सुया उकळून घेत होती तसं कोयता.
नाही म्हणजे कसं आहे, आता ऊसात एकरात समजा कितीतरी ऊस असतात आहे का नाही, तर त्या ऊसातलं बियाणं तोडताना आपण काय मोठे मोठे तोडत नाही,
हो.
हो,
हो, सरसकट आपण
सरसकट सरी धरून तोडतो.
सरी धरून
सगळं तोडतो.
मग त्यात एखादा गवताळ येणारच का नाही?
हो, येतो होता.
आणि शेतकरी समजा आता मलाच ऊस लावायचा आहे
गवताळ गवताळ
हा.
तेव्हा मी गवताळ घेणार नाही, पण
हो.
टोंबी घ्यायची, मजूर लावते ती
ज्या मजूर लावलाय
हा.
घ्यायची.
त्या मजुरानं काय करणार, जाणार कचा कचा कचा
गवताळ ऊस येत नाही. ऐका ऐका
कचा तोडणार,
तोडणार आणि टाकणार,
ऐका ऐका ऐका, तसं नाही,
बरोबर बरोबर.
गवताळ तुटू दे नाहीतर किडलेल्या कांडीचा तुटू दे, असा तो मजूर बघणार.
तसं नाही, हा, तसं नाही. ऐका ऐका की अण्णा, गवताळ ऊस नसतो, गवताळ बॅट असतं,
हा
बॅट थांबत असत.
ठोंब येतं गवताळ,
हा ठोंबच असतोय का,
हो.
ठोंबच येतं. चुकून ऊसच एका एका चांगल्या नाही,
पण त्यात बी ऊस असतोय की.
नाही तो
चांगल्या ठोंबात
चांगल्या बॅट गवताळ
हा
एक गवताळ कोंब असा येत नाही.
नसतं, नाही येत, नाही येत.
हा हा
येताना ती
सगळं येताना ती ठोंबा
मग ते गवताळ तोडायचं नाही थोडक्यात.
हा येतात आणि त्या गवताळ ठोंबात का नाही एखादा दुसरा ऊस
गवताचं ठोंबच असं वेगळे येत्या.
आहे की पिवळं
चांगला दिसतो.
हा, पिवळे ते फुटवं
पिवळं असतंय आणि उंची कमी असते,
हा
नसता, उंची कमी असत्या, जादा फुटव असं, बरोबर आहे ते.
जादा फुटवे पुन्हा उंची कमी.
आणि समजा चुकून कर्मचाऱ्याकडे एखादा ऊस तोडला त्यातला एखादा त्या कोयता लागला त्याला काय तर एक तर
हा बरोबर आहे.
ते उकळून बाजूला ठेवा, नाही उकळून घ्या.
कोयता बाजूला ठेवा, नसेल तर पाणी उकळलेल्या पाण्यातनं तो कोयता टाकून घ्या किंवा
उकळलेल्या पाण्यात ती टाकायचं.
काय आता तुमचं
कोयता.
बीज उकळलेला नाही, नाही बी उकळलेल्या पाणी गेलं की नाही 15 मिनिटं
शास्त्रीय सगळं आम्हाला बरोबर वाटतंय बरं का.
बरं,
ते होते.
किती डिग्रीला तुम्ही म्हणणं काय, नाहीतर 100 डिग्रीला
52 डिग्री म्हटलं आपण त्याला.
हो, ते
नाही नाही नाही, 52 डिग्री
उकळून बरं.
नाही तुम्ही हे सांगताय का
सेल्सिअसला
बावन्न तासभर ठेवायचं.
नाही हे अगदी योग्य आहे, पण आम्हाला प्रत्यक्ष ते
मागे येशील.
ही आता तुमच्या
काम करत असताना
हा
अभ्यासक्रमासाठी किंवा हे
त्या
हा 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 बरोबर.
म्हणताय ठीक आहे, ऊस परत
थोड्याशा अडचणी निर्माण
हो,
नाही
होणार आहे का?
काय होय, बरोबर
नाही, असं
ऊस तर आलेला सुद्धा तो काढतोय
होणार का नाही सांगा, काय होतंय
होते होते, नाही बरोबर आहे.
बाजूला.
असं?
नाही नाही, अडचणी होते ते
मी काय म्हणतोय,
हा
निर्माण.
बियाणं तोडताना असं एका टोपान असलं चालतंय, हे टोपान असं राहिलं ह्याच्यावर.
हा.
आता आपण बुट लावणार आहे तेव्हा हे टोपान असलं चालतंय का काढून प्रत्येक टोपान लावायचं?
नाही तरी जरी ती टोपान असलं का नाही,
हा
त्यात येतो ना,
जर ह्यो आपला जोम असला का नाही चांगला तरी ती त्यातनं पण येत, त्यातनं
हाय की, हा त्यात उपसून येते
पण ही मोकळा आहे ती लवकर
पण येत. हो,
मोकळा.
उगवणार आणि ही
मोकळा ती लवकर त्याला जरा कसं त्याला याला जरासं नुसता वेळ लागणार, पण ती आपलं बिना टोपण्यात असलं की
बंद करा.
फास्ट येणार म्हणजे बंद बंद होणार नाही ना तो
फास्ट मध्ये एवढा. नाही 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 नाही, ती काय होत नाही.
नाही बंद नाही होत,
आता शक्यतो कसं आहे, शेंड्याकडचं आहे का नाही काय काय
त्याचा काही विषय येत नाही.
किती लवकर लवकर
तोडत राहते तिचं अशी टोपणं म्हणतो की नाही तर टोपणं राहते बियाणं.
हो, बियाणं जर कवळं असलं तरी राहतच ते.
हा, ते टोपण ती तसंच कांडे तरी पण ती येतच उगवतो.
बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
आणि तुम्ही काका मला संजीवकाचा वापर.
हा, संजीवकाचा वापर कसा?
हा, संजीवाचा. तर त्या संजीवकामध्ये कसं आहे, 6B असेल, IB असेल, GA असेल, तर IB सुरुवातीच्या 45 दिवसानंतर, म्हणजे कांडी उगवून आल्यानंतर 45 दिवसानंतर जी काय फुटव्याची स्टेज असते, त्या फुटव्या स्टेजला आपण IBA चा वापर केला पाहिजे. एकरी 1.5 ग्रॅम ते 2 ग्रॅम सुरुवातीच्या स्टेज IBA.
IBA.
काय काम करणार IBA?
फुटवं काढायचं काम करते ती. मुळी जी असते ना, ती लगेच काढायचं काम करते स्पीड मध्ये.
डेव्हलप.
हा, मुळी डेव्हलप होते चांगली.
आता मी रोप लागण केली तर त्या खत विक्रेत्यानं ते IBA दिलंय आम्हाला.
त्याला चालतंय
हा हा हा
पण ते आम्ही थोडं घेण्यामुळे काय केलं त्यानं, त्याला सोलवंट असतं या
ड्रेंचिंगसाठी.
सॉल्वंट लागतं.
सॉल्वंट असते.
कंपनीचं असतंय, पण तो म्हणला हे तुम्हाला परवडणार नाही, मग ह्याला पर्याय काय, ते पाण्यात मिसळू काय म्हणलं, तर म्हणलं पाण्यात मिसळू नका, ते दारूच्या दुकानात संत्रा
पाण्यात.
दारूच्या बाटल्या लागत्या.
दारू मिळते.
दारूच्या
त्यात ते मिसळून हलवा, मग त्याचा रंग वेगळा होईल आणि ते पाणी मिक्स करा म्हणले.
हो, बरोबर.
तर आणलं किती आणलं जाऊन, पण ते कसं आम्हाला ते जरा बरोबर वाटलं नाही हो.
रंगीत आणली का रंग?
नाही नाही, पांढरे पांढरे आणली, पांढरे.
आणि 6B आणि GA जी आहे, 6B आणि GA ही आपल्या 45 दिवसानंतर किंवा जेव्हा आपण बाळभर लावतो किंवा मुठ्ठी भर लावतो, तिथनं पुढे जर आपण वाढत गेलो, म्हणजे मारत गेलो, तर त्याची कांडी जी उसाची असते, म्हणजे लांब पडण्याचं काम, म्हणजे 6B म्हणजे 6B आणि GA जी आहे ती काय करतं, आपल्या ह्याच्यातली जी पेशी आहे त्या त्या पटपट वाढायचं काम करायचं काम करते.
पांढरीच असते यांना.
विभाजनाचं काम.
बरं, रोप लागण केल्यानंतर जो जेठा कोंब असतो का नाही, तो मोडायचा का?
आता कसं आहे ती आता
फुटव्यासाठी आपलं फुटो बघायचं आपलं ना, आपण काय करायचं, फुटो बघायचं आपल्या ह्याच्यात फुटो जर व्यवस्थित आलं नसेल, जेटात नुसता वाढत असेल.
किती फुटवे एका त्या कोंबाला किती फुटवे यावेत?
हा, तर आता ते कसं असतं, 4.5 फुटी जर सरी असली तर आपल्या 10 फुटाच्या लाईन मध्ये 45 ऊस असलं पाहिजे ते.
45 ऊस असं. पण पहिला समजाय का नाही, 10 ते 12 फुटवे आपल्याला ह्याच्यासाठी पाहिजे ते.
एका ह्याच्यात.
एका सफिशियंट आहे ते.
बरं, ते ज्यादा फुटले तर पुन्हा मग कमी करण्यासाठी काय करता येतं का?
विरळणी करायला विरळणी करायला लागणार मग आपल्याला.
विरळणी करायची, म्हणजे ती
मोडायचे का?
मोडायचं, होय, मोडून.
बारीक बारीक आहे ती, चांगलं चांगलं ठेवायचं.
चांगलं चांगलं ठेवायचं.
माती मुजवाय त्याला मातीनं.
40 ते 45 हजार ऊस
ऊस पाहिजे तेव्हा कुठं आपलं टनेज आपलं 100%.
बर बर, तुम्ही दिलेली माहिती आहे का नाही चांगली, आम्हाला माहिती चांगली मिळाली, आम्ही तसा प्रयत्न करू.
80 ते 100 टनापर्यंत काय आपल्याकडे आता ड्रीप नाही, माणसाच्याकडे ड्रीप असते असं नाही, पण ड्रीप एक नंबर आहे, पण ड्रीप नसेल माणसानं तर कसं आहे, पाट पाणी देताना पाट फुल आपण अशी सरी फुर बोलून कसं आहे पाणी दिलं नाही पाहिजे. पाट असं कसं आहे आपण सोडतोय की नाही, खालनं झुळकून द्यायचं म्हणते नाही, ते वापसा राहिला पाहिजे जमिनीचा वापसा, जो वापसा कंडिशन आहे की नाही ती कमी पाणी पण जास्त वेळा असं आहे.
पायाला माती लागली नाही पाहिजे.
नाही आपण काय करतोय, एकदम पाणी देतोय आणि परत निवांत असतोय, असं न करता कमी पाणी जास्त वेळा दिला पाहिजे, ज्यामुळं जमिनीचा वापसा पण राहील आणि आपण काय म्हणतोय ना, जी जमिनीचं आरोग्य ते पण चांगलं राहील, त्याचं म्हणजे अन्नद्रव्य पण घेता येईल त्याला.
रान थोडं भडायला पाहिजे.
आता आमच्याकडे कसं झालंय, काय शेतकरी आता अशा चाव्या बसवली, अशी पाईप टाकायची तिथं सरीला अशी चावी बसवायची, ते 2 इंची 2.5 इंची अशा काहीतरी.
चालतंय का?
तर ती कितपत हा, 30 mm चावी, तर ती कितपत योग्य आहे?
हा, 32 mm चाव्या.
मग
आता ती कसं आहे माहिती आहे का, जर समजा आता निम्म्यापर्यंत सरी गेली,
अभ्यास दौरा केलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे आणि त्यात आपण शेती करण्यास सुधारणा केली पाहिजे.
मित्र आहेत की आपले
नाही.
अहो, तुम्हाला कळना, 5-7 एकर जमीन आहे, ऊस आहे आणि त्या शेतकऱ्याच्या घरी एकटा शेतकरी आहे, तो किती ठिकाणी पाणी
बर.
मग ड्रीप टाकायचो.
पाजेल? तुम्ही लय मस्त शास्त्रज्ञान सांगताय सा, असं करा आणि तसं करा, पण ते ड्रीपला पुन्हा तो तुडतोया, तोडवाला आहे का नाही, तो ड्रीप तुडतोया, पुन्हा ती गोळा करताना तुटत्या, पुन्हा मजूर मिळत नाही ती, पुन्हा
अहो, ड्रीप करा म्हणते. थोडवायला कच घालतो.
एखादा पाईप
त्याला ती त्यात साठतंय काय ती पांढरं ती ठिपकन ठिपकना झालं या
चार साठ.
क्षार क्षार
शार, हा शार साठतंय ती
चार.
ते मोठं आहे.
ठिपकना. मग 32 mm च्या चावीनं पाणी ककड कणा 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 पळत जातंय की. आणि रातचं जरी समजा आम्ही आता लाईट कधी लाईट MSCB तुम्हाला काय सांगाय नको,
चावी
एक वाजता येते लाईट.
MSCB काय करते ते आता जरा बरी आहे.
झोपलं झोपलंही लाईट येते.
नाही मागं काय करायचो आम्ही, चेंबर पाशी जायचो आणि चेंबरवर तांगडं ठेवून झोपायचो आणि पाणी निम मांड्यापत्र गेलं म्हणजे उठून म्हणा आले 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 मोटर आली, लाईट सुरू झाली. तसं आम्ही कधीच पाणी पाजू शकलो नसतो, पण आता त्या ह्यानं आम्ही पाजू शकतो
चाव्या
चावी
चाव्यानं.
चाव्या चाव्या बरोबर आहे.
चावी.
आणि तुम्ही आमच्याकडे बघायला या, आम्ही पाजतोय का नाही पाणी ते.
पाणी टाकते का नाही?
चांगलं
आता ती कमी ज्यादा कसं पाजायची काय त्यात आम्हाला कळणार नाही. पण एका वेळेला तुम्हाला सांगतो, माग 5ची मोटार आणि 300 फूट सरीची लांबी, 17 ते 18 सऱ्याला पाणी लावतो आम्ही एका वेळेला.
एका वेळी किती सरायला पाणी लावता तुम्ही चाव्याना? हा हा. एका वेळेला.
मग ते रात्रभर ते पाणी पितं, म्हणजे रात्रीच्या वेळेला.
मग ठेवलं जात, ठेवलं जाते रात्र
हा
आणि ज्या वेळेला दिवसा असेल लाईट
हा.
त्या 10 10-12
त्यावेळेला आम्ही निम्म्या सऱ्याला लावतो.
निम्म्या सऱ्याला.
निम्म्या म्हणजे किती, 7-8 सऱ्याला लावलं तर ते
हम्म हम्म हम्म.
बंद चालू बंद चालू करत
बर नाही नाही बंद चालू वगैरे काय होत नाही, भरपूर पळत जाते.
नाही, रातची लाईट.
पण रानाला उतार असावा लागतोय.
हा हा.
रान जर एकदम सप्पई असलं म्हणजे
तर पाणी जातच नाही.
प्लेन असलं तर हा.
तर त्यात त्या चाव्या करूच नका असं मला म्हणायचं.
म्हणजे उताराच्या रानाला चाव्या योग्य.
उताराच्या रानाला ते केलंच पाहिजे, नाहीतर एक शेतकरी आहे, मी सांगेन तुम्हाला 7-7.5 एकर ऊस आहे, कुठं पाणी पाजणार तुम्ही?
हा, चाव्या. हा.
तुम्हाला सांगा की तुम्ही मस्त सांगताय असं करा आणि तसं करा.
एखादा ठेवायचं वाढवायचं माणूस घरी कामगार.
हा माणूस ठेवा, काहीतरी सांगू नको, ते तसलं काय चालत नाही आणि तसलं सक्सेस होत नाही.
हो
आम्हाला तुम्ही भले शिकलेला असशीला, तुम्हाला पुस्तकात ज्यादा शिकवलं असेल,
ते वयामानाचं कसं जमणार नाही.
हो
पण आम्हाला जी प्रॅक्टिकली जी बरं वाटतंय तेच
हो
हा, बरोबर
आम्ही करणार.
हो, नाही नाही नाही, बरोबर आहे की आम्ही नुसतं कसं आहे
बरोबर आहे, बरोबर.
नाही नाही होणार आहे का नाही मला सांगा.
अनुभव तुम्हाला झालेला असतो शेतकऱ्याला. हो बरोबर आहे.
हा बरं तुम्ही मला सांगा, माझ्या ठिकाणी एक पारभर उभा राहून बघा, 7.5 एकर ऊस आहे आणि तो पाणी एकटा माणूस पाजणार, कुठं कुठं पाजल? बरं शेती एक जागी नाही, ही पाटील आहे त्यांची 18 एकर आजोबाची शेती एक जागी आहे, त्यांनी एका जरी पाजलं का तरी चालतंय.
नाहीच की, बरोबर आहे.
आमची तिकडे भाळवणी फाट्याकडं, शिरगावाकडं, हा कुठं वागणार?
नाही एकटं बरोबर आहे, एकटं कुठं कुठं बघायचं.
आणि आम्ही बरं ऊस आम्हाला ही 2 टन 3 2.5 टन काढत असतील,
हा.
नाही, माझा
आम्ही 2 टन तरी काढतोय का नाही?
होय.
हा
साधा प्रश्न काय आहे माहितीये का, ऊस पाणी पितो का?
बरं आणि चार आता मला सांगा, ठिबक करायला एकराला ती पाईपा पुन्हा ते वेगवेगळ्या ठिबक
हा.
1.25 लाख लाख
चांगल्या ठिबक करायच्या
हम्म.
1.25 लाख लावतो, लाख 1.25 लाख.
म्हणल्या तर 35-40 हजार रुपये तरी एकराला खर्च येतोय का नाही?
भागत नाही, लागत नाही, 50-55
होय.
भागत नाही.
हजार.
50 55.
मग ती 35-40 हजार सोसायटी काढून ह्याला घालायचं, उसाला लावायचं, बाई ते पाला सोलायला लावायची, भांगलायला लावायचं, तणनाशक मारायचं. मग घातलेला खर्च उत्पन्न वाढवायचं म्हणलं की खर्च वाढणार आहे.
बरोबर आहे.
बरोबर. मग आता 35-40 हजार रुपये जर आपण ठिबकला घालवायचं म्हणलं तर ऊस तोडवाडी ते ठिबक तोडते ती.
होय, नाही नाही, तोडते तोडते.
ती गोळा करताना पाला नाही काढला तर ती पायपा उपसत नाही त्या. ह्या काय अडचण आहे त्या का नाही? आणि तुम्ही सगळं सांगून तुम्ही ती ठिबकवाला श्रीमंत करणार, खतवाला श्रीमंत करणार.
अडचण आहे
अहो, ही कृषी सहाय्यक आहे ते अनुदान असते त्याला अजून.
आमचं काय आहे? नाही, आमचं काय आहे? आणि अनुदान कुठनं मिळतं? अनुदान केव्हा मिळतं?
नाही मिळते की 5-7 वर्षांनी मिळते.
शेतकरी मेल्यावर ना.
तुम्ही केलंय का सांगा.
ती साहेब.
न केव्हा मिळणार आहे शेतकऱ्याला अनुदान?
तुम्ही प्रस्ताव करा, ठिबक
लेट
नाही नाही,
जोडा.
लेट मिळते, लेट.
आम्ही केलं नाही, पण जी काय आमचे शेतकरी मित्र आहेत का नाही
हे साहेब आहे
हा,
ते सांगते ते आम्हाला की बाबा अनुदान वेळेत मिळत नाही.
अंदाज
नाही, बरोबर.
त्या जो कोणी एजंट आहे तो काय करतोय, पहिल्यांदा हुलकावणी देतोय, जो घाल घाल ते बघ मी अनुदान मिळवून देतो, पैसे भरून घेतोय, आपण वरी दोन वरी झालं तरी अनुदान नाही.
त्याला याच भरत राहायचं.
त्याला काय करायचं सांगा की.
कडे गेलो का?
म्हणजे हे आमचा प्रश्न आहे का नाही, का आम्ही आपला मुद्दाम तुम्हाला चिडवाय विचारतोय का हे?
नाही नाही नाही, बरोबर आहे.
हा, मग हे सरकारला तुम्ही सांगा, तुम्ही जिथे शाळेत शिकताय तर त्या मास्तरला सांगा तुमच्या की ही शेतकऱ्यांची अडचण आहे, ह्याला काय करा.
तुम्ही समस्या आहे तुमची तुम्ही.
आता कारखाना देतोय ठिबक करून देतोय नाही असं नाही, पण आधी पैसे कट
आपल्याला
आधी कारण कात्री लावतो त्याला
करून घेतोय तो, आणि ऊस त्यालाच घालवायचा, आणि त्याला घालवायचा म्हटलं की तो वजन आणतो या, हसू नका, हाणतोय सेव, आधी पैसे देतोय तो अजून वजन आणतोय.
नाही हाणतोय बरोबर.
आणि वजन करून ट्रॅक्टर न्या.
डेअरीत आता डेअरीत दूध घालतो आपण, उचल आणायला गेलो का नाही तो 2-4 फॅट हाणतोय बघा, हाणतोय का नाही? तुम्ही हसू नका, ते आहे म्हणून नाही म्हणू नका. हा,
डेअरीवाला साहेब, डेअरीवाला इथे एक.
म्हणजे सगळीकडे जाईल त्याला. आपण स्ट्रॉंग असलो, आपल्याकडे पैसे असलं का नाही तर आपलं चांगलं आहे.
आपण पुंगळ्या चालावं.
चांगला आहे.
आणि आपल्याला कुठं पलसातनं जाऊन आणता येतं, इस्लामपुरात जाऊन आणता येतंय, औषध स्वस्त आहे आपल्याला कळतंय.
होय, बरोबर.
परंतु पैसे नसलं, उधारीत आणायचं असलं का नाही, तो दिल तसलं लिंकिंग न सुद्धा आणायचं. लिंक आता बाबा युरियाची गरज नाही, पण डीएपी पाहिजे म्हणलं तो युरियाची गाडी 2 पोती खूप असतो या, ने जा, त्याचं खपलं पाहिजे.
बरोबर.
मग ही तर शेतकरी कसा सुधारणार सांगा की. अहो ही शेती आता आम्ही करतोय तरी आमची पुढली पिढी काय करते कोणास ठाऊक, शेती करणार आहे का नाही करणार, हा प्रश्न आम्हाला सतावतोय.
फोन देतो, नंबर घेतो,
नाही.
आणि दर आता मला सांगा, मीठ आहे, मीठ
हम्म
चालतंय.
मीठ 30 रुपये किलो आहे,
हम्म.
नंबर सांगा तुमचा.
बारीक मीठ, खड्याचं मीठ, मीठ समुद्राच्या पाण्यापासून बनतंय.
खड्या मोठे मीठ म्हणा.
तुम्ही मुंबईला जावा तर ताळी यायची, त्यात पाणी येतं, भरती होती, आणि ओटी झाली की मागं जातं, आणि त्याचं मिठाचं खडं होती, ती 30 रुपये किलो
होय की, होय, बरोबर. होय.
फोन द्यावा माझा.
आहे.
होय.
आणि आमचा ऊस किती ना 18 महिने राबवायचा, आणि टन कसा आहे तर 3000 रुपये टन.
नाही का?
कसा किलो? 3 रुपये 32, 3 रुपये 20 पैसे किलो, 3200 दर दिला तर. आणि त्यात पुन्हा तुकडं पाडून देते ती एक रकमे, ती पैसे देत नाही. ती गेलं तर सोसायटी पहिल्यांदा धरून घेत्या. या गोष्टी काय करा? शेतकऱ्यांना जगायचं का काय करायचं? अहो, आम्ही बरं आहे, तुम्ही जावा तिकडे खाली विदर्भ मराठवाड्यात, बाबळीला दोरे अडकिवलेले दिसते त्या.
सांगा नंबर.
84 59.
84 59.
फास लावून घेते ती शेतकरी. सरकार कवा जागा होणार?
250.
250.
आम्हाला भले मग तिकडं पश्चिम
459.
400.
महाराष्ट्रात शेतकरी जरा स्ट्रॉंग आहे, आम्हाला काही नको.
59.
त्यांना पाण्याची सोय करा, त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करा.
निलेश खरसुंडे.
हे कुणी करायचं आहे? सरकारनं करायचं आहे का नाही? आता तुम्ही म्हणणार आम्ही काय सरकार आहे का, आम्हाला कशाला सांगतायचा?
चालतं. माझं नाव जयेश चव्हाण आहे बघा.
उद्याचं भविष्य आहे, युवक वर्ग आहे,
ह्यो प्रश्न काय आहे मला सांगा.
160.
उद्याचं भविष्य आहे, भारताचं भविष्य आहे.
आता तुम्ही ही सगळी शेतकरी ही आता शिकतायसा, सगळीच तुम्ही नोकऱ्या
निलेश काय?
निलेश खरसुंडे.
लागणार आहे असं तुम्हाला सांगता येते का? सांगा बघू.
नाहीच की नाही कोणाचं काय.
फक्त ज्ञानासाठी शिक्षण, तुमची परिस्थिती घरची स्ट्रॉंग आहे म्हणून तुम्हाला ते BSc MSc ॲग्रीला घातलं. या इथं आता पहिलीला पोर घालताना 30,000 आणि 40,000 रुपये फी देतोय आम्ही त्याला. नर्सरीत आम्ही चौघ भाऊ 30,000त दहावी पात्र शिकलो आणि 30,000 पहिलीला फी.
ते कार्यक्रमात तेवढं एक दिवस बघू, 1 जुलै संध्याकाळी घ्यायचे आपल्याला.
त्याला मराठी बोला येईना.
चालतं, 1 जुलैला का?
माझं सांगाय मला काय नेमकं करायचं आणि
हो.
चालतं की.
कसं वागायचं कसं. तुम्ही म्हणताय का नाही हे लय अवघड आहे. 40,000 रुपये त्या बघला, पुन्हा 10-12 हजार रुपये तुमचं त्या बियाणं खर्च, पुन्हा ते पाला पाडणं.
बरोबर.
अहो, खर्च कुठेवर जातोय? आणि घरात चार माणसं असली ती जगवायची कशी?
अरे ते माईक चालू नाही, बंद कर. माईक चालू आहे म्हणून ते अर्धा लागली ती साखर वाढून मरू दे का वाणी.
नाही नाही, आम्ही आमचा माईक आता आणि ह्याचा काय संबंध आहे? ही काय धरले मला काय माहित नाही.
तुम्ही पुढं धरलंय म्हणलं, तुम्ही जोर केलाय मरू दे का मग
पुढं आमचं दुखणं जे पोटातलं आहे का नाही ते आम्ही तुम्हाला सांगितलं.
वाणी काय.